छो मजामा. तर आई अंबाबाईच्या आशीर्वादाने आणि श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आपण सगळेजण मजेत असाल, आनंदात असाल. तर आज आमच्या इथं आहे रंगपंचमी, कारण आमच्याकडं धुलिवंदनला होळी खेळत नाहीत आणि रंगपंचमीला खेळतात आमच्या कोल्हापुरात. तर आज आहे आमच्या इथं जबरदस्त भन्नाट असा आम्ही सगळेजण होळी खेळणार आहे. तर आज सकाळी सकाळी पोरांनी पाया पडून आशीर्वाद घेतलेला आहे आणि होळी विश केलेली आहे मला. तर आता आम्ही सगळेजण आवरत आहोत, अजून आंघोळ केलेली नाही. आता मी नाईट करून आलो होतो, थोडा वेळ झोपलो होतो, तोपर्यंत लगेच पोरांची किलबिलाट चालू झाली होळी खेळायची. तर चला आता थोड्याच वेळात आपण होळी खेळायला जाणार आहोत. तर जागो तयारी करत आहे, होळीची फुल पॅकिंग करत आहे. हे बघा इथं एवढे फुगे फुगलेले आहेत जागोनी
अजून काय एवढे फुगे आहेत, एवढ्यातच एवढे भरले हे टब.
आणि पिचकारी पण भरून ठेवलेली आहे त्यानं. तर अजून एवढे फुगे त्याला फुगवायचे आहेत,
कुणी मागून हमला केला तर तिथून पिचकारी नाही, इथूनच नको.
म्हणून पिचकारी भरून ठेवला होय. कळलं का जागोचा प्लॅन कळला का? इथं यानं का भरून ठेवलं ही पिचकारी, कारण की इथून कुणी जर हमला केला मागणं या घराच्या इथनं तर पिचकारीने भिजवण्यासाठी. तर हे बघा आता जागो फुगे फुगवत आहे आणि हे युद्धाच्या पहिलीची तयारी आहे ह्याची, होळी होळीच्या युद्धाची. तर जागो फुल तयारीत आहेस की आज? आया आया फुगा फुटला का? जास्त भरू नको रे बाळा, फुटून जाणार ते. बर कर तू तयारी कर, आम्ही पण आहे तुझ्या संग खेळायला. ओके. तर प्रतुलचा मित्र आलेला आहे रंगून, प्रतुल पण गेलेला आहे तेजापाशी. हा जागोचा मित्र बघा प्रतुलला रंगवत आहे. ए काय नाव आहे रे याचं? पुतीनचं नाही रे त्याचं. ए जागो आलाय की बघ, लपून बसलाय बघ.
जागो लपून बसलाय म्हटल्या म्हटल्या हेजा मित्र जागोच्या शोधात लगेच निघाला कलर घेऊन हातात. पण त्याला माहीत नव्हतं एक्झॅक्ट जागो कुठं आहे. मग घरात गेला, बघितला इकडे तिकडं आणि शेवटी गाडीच्या इथं गेला. त्याला वास लागला की हा इथंच आहे जागो, आणि इथं कलर फेकून मारत होता. पण त्याला माहीत नव्हतं जागोच्या हातात पिचकारी आहे. जागोने पण उलटवार केला, लगेच पिचकारीचं पाणी मारलं, लगेच ह्यो मागं वळला आणि पळत सुटला. मग काय जागो मागं मागं यायचे आणि ह्यो पुढं पुढं. पण काय करायचं, त्याच टायमाला जागोच्या पिचकारीचं पाणी संपलं. मग जागो पण हातात फुगे नाहीतर कलर घेऊन खेळत बसला ह्याच्या संग.
तर आमच्या इथं आता गाणी जोराने लावलेली आहेत बाहेरच्या बाजूला. तर मला वाटतं बहुतेक माझा व्हिडिओमध्ये कॉपीराईटचं स्ट्राईक पडू शकते, पण बघूया आता काय होतंय ते. आणि एक विशेष म्हणजे सांगायचं मला तुम्हाला हे आहे की माझा व्हिडिओ रोज तुम्हाला बारा ते एक, दुपारच्या बारा ते एक दरम्यान बघायला भेटेल. तर प्लीज त्या टायमाला व्हिडिओ बघत जावा, आवडला तर लाईक करत जावा.
जागो ज्या पिचकारीने खेळत होता ती पिचकारी तुटली, म्हणून त्या पिचकारीबाबतच्या पोस्टमार्टम संदर्भात ही जागोची सगळी गँग मला सांगायला आली की काका पिचकारी कशी तुटल्या ती. तर मी पण ऐकून घेतलं ऐकून घेतलं म्हटलं ठीक आहे बाळांनो, खेळात होतच असते. मग ही पण सगळी खुश झाली, जागो खुश झाला. मग ही आपसात कलर लावून लगेच इकडं आमच्याकडं आलेत, माझ्याकडं आलेत. तिथं जा प्रतुल्य खाली बसला होता. मग काय सोडतात काय, सुट्टी नॉट म्हणले आणि ज्या प्रतुला रंगवायला लागले जरा जरा कलर लावून. तर त्याला तर त्याला लावलंच लावलं, लगेच हा बारका माझ्याकडं पण आला, काका बुरा न मानो होली है. मग काय आम्ही पण जरा दोन दोन बोटं कलर लावून घेतला. जागो लांबच उभा होता, जागोला वाटलं पप्पा रागवतील, पण तसं काय नाही, एन्जॉय करा म्हटलं.
तर बायको हॅपी होली.
Happy Holi.
तर आता होळीबद्दल आपण तयार झालेला दिसताय.
होय,
मग आता कोणाकोणाला रंगवायचं आज?
तुम्हाला,
फक्त मलाच होय?
पोरांना आणि धीर पण बसले, जावा पण बसल्यात, मस्त त्यांना रंगवायचं आता.
आणि ओके ओके, म्हणजे सॉरी तयार आहे रंगवायला. बर बर, जाऊया जाऊया, चला तर मग निघूया आता. तर स्वातीने इथलं सगळं स्वयंपाक आवरलेलं आहे दुपारचं आणि मग आता खेळायला बाहेर पडत आहे. तर चला, आपली तयारी झालेली आहे, स्वयंपाक झालेला आहे. आता मस्तपैकी खेळायचं, दोन तीन तास मस्तपैकी एन्जॉय करायचा, त्यानंतर आंघोळ करायची, जेवायचं आणि निवांत आनंद द्यायचा. मग बघूया, चला मग. आता इथं डिशमध्ये कलर्स काढून ठेवलेले आहेत, होळीचे रंग सबके संग. आता खेळायचं. तर खूप छान असे कलर आहेत. तर मी आता बायकोला आणि बायको मला कलर लावणार आहे. तर चला, होळी आम्ही दोघं एक दुसऱ्यापासून चालू करत आहे खेळायला.
हॅपी रंगपंचमी.
हॅपी रंगपंचमी. हे सण खरंच जे भारतात सण बनवलेले आहेत खेळण्यासाठी, खरंच ते खूप असे आनंदमय आहेत. कारण की यातनं कसं एक परिवारात एक मजबूती राहत्या आणि सगळेजण एकत्र येतात. तर खरंच हा सण खूप छान असा सण आहे की सगळ्यांनी मनापासून हा सण खेळावा आणि कुणी राग धरू नये कुठल्या गोष्टीचा, एवढंच मला सांगायचं आहे. तुला काय सांगायचं आहे? तर आता मी स्वातीला कलर लावत आहे.
Happy Rangpanchami.
Happy Rangpanchami बायको.
Powder लावायला की.
हम्म.
अरे रंगू तर दे, माझी माझी बायको तर शोभली पाहिजे रंगतली.
बस. हम्म.
तर मागं आमच्या पप्पांचा फोटो आहे. पप्पांना पण आमच्या दोघांतर्फे हॅपी होली. खरंच आमच्या पप्पांना खूप मिस करतोय आम्ही. नीट लाव की. तर आता जागो ऑलरेडी रंगलेला आहे आणि आता आईला रंगवाला आहे. हे बघा,
अरे कानात कुठं?
आता प्रतुल्य साहेब जे एकदम फ्री माइंडेड झालेले आहेत. आता दहावीचे सगळे पेपर संपलेले आहेत आणि आता चालू आहे कलर खेळायचं.
बघत नाही.
तर आता पोरं काय सोडत नसतात. जागोनी काल जसं सांगितलं होतं की मम्मीला काय सोडणार नाही, त्या पद्धतीने पुरेपूर पुरेपूर दोघं पण मम्मीला रंगवालेत.
अरे
मम्मीला काय सुट्टी देणार, कारण की तिच्या हातात कलरचा ताट आहे, त्यामुळे तिला काय यांना कलर लावता येणं झालाय. तर यो बघा, यो जागो बघा, सुट्टी नॉट म्हणाले हो यो मागण्या.
तोंडात गेलं सगळं.
तर चला,
अरे सगळे कलर
मेरा तुम.
पाचच मिनिटात कलरचे असं मिक्स रेमिक्स झालेला आहे कलर.
बस संपलं.
कुठला कलर कुठे आहे ते काय कळेना झालंय आपल्याला.
सगळं तोंडात घालवलं.
तेच तर म्हणजे.
Happy Holi, happy Holi.
Happy Holi.
अजून जाऊन आला नाहीस? तर अजून ह्यो दातच घासायला, अजून येणार आहे ह्यो, ह्याची वाट बघतोय. काकू बाहेर या, काकूजी बाहेर आओ, जल्दी आओ. तर आमच्या काकू आलेल्या आहेत. तर आता सगळेजण कलर लावणार आहेत.
हॅपी होळी.
हॅपी होली.
दोन तिसरं बोट लावतो की
मी पाची बोट लावतो मग चालतंय.
पप्पा असं करा, ते ताट डायरेक्ट.
नव्हे.
नाही नाही एवढं नाही, एवढं नाही.
लय होतंय प्रशांत, लय होतंय.
अहो काय कलर तर कलर तर आहे का बघा इकडे बघा.
निनाजी बुरा ना मानो
हाय हाय, कलर हाय.
अहो काय कलर आहे काय नाही.
होली है.
हॅपी होली काकू, हॅपी होली.
काय कशा सेवा, छान राहावा, असाच मस्त रंगानी बसून राहावा.
तू पण जा लाव जा.
हॅपी होली जाग.
Thank you, thank you.
काय झालं? कलर कुठं आहे?
Happy Holi.
हॅपी होली प्रतुल्य.
पोरांनी लावले का आतमध्ये?
लावले लावले.
पोपळे
सगळं तोंडात गेलं, घशात गेलं.
नाही, घशात जातंय ते.
कसं वाटलं? भारी टेस्ट आहे का नाही?
तुला आता जेवणात कलर फुलच येतो की सगळं घालून. जरा जरा कलर ठेवलेत.
वास लय भारी येतोय.
कलरफुल बिर्याणी बनव.
सेंटेड कलर आहे.
वास भारी आहे या कलराचा.
सेंटेड आहे.
होय, वास कसला आहे?
बघा, इथं पिवडीचे पोते आहेत दोन दोन. पिवडी म्हणजे फक्त सुक्का कलर असतोय, कोल्हापुरात याला पिवडी म्हणतात. हे पहा, इथे हे दोन पोते आहेत, पलीकडे पण दोन पोते आहेत आमच्याकडे. तर आज फुल जल्लोष मध्ये होळी खेळायची आहे. इथं स्वाती आजीबाला कलर लावत्या.
आधीच उरलेलं त्याला. तोंडात गेलं का? नाही, तिथं रोज आहे.
अंडन रे, अंडन रे, अंडन अंडन.
अंडी महाग झाल्यात.
जागो जागो, घरात जाऊ नको.
अरे रोनित, कलर कुठं लावलेला नाहीस तू अजून?
काय रे रोनी?
तर प्रतुल्यचे मित्र आलेले आहेत इथे आणि आता कलर खेळत आहेत.
व्हिडिओ कर दादा, माझा व्हिडिओ कर काय यासोबत.
नाही नाही, बाहेर बाहेर.
थांब दादा, मला स्लो मोशन कर काय.
अ थांबा थांबा थांबा, मी पण लावणार.
हॅपी रंगपंचमी.
हॅपी होळी.
ए थांब, थांब जरा दादा, माझा इथं स्लो मो काढ काय.
बर.
अंकल.
मला नको, मी कामाला जाणार आहे.
हॅपी होळी.
वास घेऊन कामाला जाणार आहे. हे बघा, नको नको म्हणाले बघा हे.
दादा,
हा.
गाडी क्रमांक पंधरा बावन्न प्लाट क्रमांक चार वर आलेली आहे.
दा- ए, उठा की उठा, मग स्लो मो काढ काय. हा, मला लावायचं बाळा काय हा.
सदर व्हिडिओ हा खूप मोठा झाल्या कारणाने हे जे दोन ते तीन भागांमध्ये हा व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटेल. तर अजून पुढच्या भागात तर खूपच मज्जा आहे, कारण की अजून पूर्ण गँग गोळा व्हायची होती. मग ती गँग गोळा झाल्यावर कुणी कुणाला पाण्याने रंगवलं, कुणी कलरनी रंगवलं, कुणी कुणाच्या डोक्यावर अंडी फोडली, हे सगळं त्या भागात बघायला मिळणार आहे. तर मिस करू नका पुढचे भाग, तुम्ही आवर्जून बघा, खूप मजा येणार आहे शंभर टक्के. तर आजचा व्हिडिओ हा इथंपर्यंतच आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच आमचे व्हिडिओ बघत जावा. तर हा व्हिडिओ मी संपवत आहे. जय शिवराया.